प्रहार दिव्यांग संघटनेने आकाशवाणी आमदार निवास घेतले ताब्यात. प्रहार दिव्यांग संघटनेचे विविध मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी मंत्रालय समोरील गांधी पुतळा येथे शांततेत आंदोलन चालले असताना मुंबई पोलीस यांनी आंदोलनास आलेल्या दिव्यांगांना पोलीस बळ वापरून गाडीत घालून 1500 दिव्यांगांना आझाद मैदानावर पोलिसांच्या निगराणीखाली ठेवून आंदोलन मोडीत काढण्याचा जोरदार प्रयत्न केला असताना महाराष्ट्रातील प्रहार दिव्यांग संघटनेच्या शिल्लक राहिलेल्या मावळ्यांनी गनिमी काव्याने आकाशवाणी आमदार निवास ताब्यात घेऊन छतावरील आमच्या मागण्या आमच्या हक्काच्या प्रहारच्या मावळ्यांची घोषणा होताच पोलिसांची एकच तारांबळ प्रहारच्या मावळ्यांनी उठवली. दरम्यान गनिमी कावा होताच काही दिव्यांग मावळे आकाशवाणी आमदार निवासचे दरवाजावर घेतला ताबा. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आकाशवाणी आमदार निवास प्रहार दिव्यांग संघटनेच्या ताब्यातच राहणार आहे. मागण्यांमध्ये महाराष्ट्रातील दिव्यांगांना 6000 पेन्शन झालीच पाहिजे, दिव्यांगांना घरकुल योजना विना अट मिळालीच पाहिजे, दिव्यांगांना अंत्योदय योजना विना अट मिळालीच पाहिजे, दिव्यांगांना 5% आरक्षणानुसार नोकरी मिळालीच पाहिजे, दिव्यांग प्रमाणपत्र बोगस काढून सरकारी नोकरी ढापणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी 200 स्क्वेअर फूट जागा दिलीच पाहिजे, दिव्यांगांचा 5% निधी खर्च वेळेत झालाच पाहिजे, आमदारांचा दिव्यांग निधी दिव्यांगांवर खर्च झालाच पाहिजे, अशा अनेक विविध मागण्या घेऊन दिव्यांगांचे हृदय सम्राट आदरणीय बच्चुभाऊ कडू यांच्या आदेशान्वये आणि प्रहार दिव्यांग संघटना संस्थेचे महाराष्ट्र महासचिव डॉक्टर रामदासजी खोत नेतृत्वाखाली आंदोलन होत आहे. त्या आंदोलनात जिल्हा अध्यक्ष रामदास कोळी यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यातील प्रहारच्या मावळ्यांनी हजारोच्या संख्येने उपस्थिती लावली होती.